आत उभी मिन्यात अंगात गुलाल भांगात लोंगा वटा पिवळा पितांबर नेसला जोगी गोबी उतू केसरी उघडा खोलीत काय अंडा अंडार गुंडा गुंडा मपरात परात तूप तूप सारखं पंढरी झाडा पंढरीहून गेल्या मधापूर, मधापूरला धोत्रा, धोत्राला लेंडी, लेंडीचा पटका, बेलापूर आटका, बेलापूरच्या स्टेशनावर तीन दिवस कटले, आडाचं पाणी कशाने आटले, पहिल्याच फुल महादेवाचं वाहिले, महादेवाच्या देवळात मोत्या मोत्याचा झलका.
आवाज वाढव. जोरमा बोल ना.
युवराजरावांचे नाव घेते, लक्ष देऊन ऐका.
काका ऐकलं का?
हा छाया नाही छाया.
तिकडं अरे इकडून असं नंबर आहे.
राणी लिहिलं.
बिल्डर.
सोन्याचं मंगळसूत्र सोनाराने घडविलं, योगेश रावांचं नाव घेते सर्वांनी अडविलं.
बिल्डर. हम्म.
मला येत नाही ना.
कसं काय येत नाही?
हो का लखन.
महादेवाच्या पिंडावर बेल ठेवते वाकून, महेंद्र रावांचे नाव घेते तुमचा मान राखून.
महेंद्र.
वरती.
ताई
झालं ना माझं?
काय?
तेच ते.
जवाई बापू नाव ऐकू येईल ना ताई, मन घ्या.
म्हणे द्या, मला काही येत नाही बाबा ना.
हा एवढं सुरत मराठी तुम्ही ना बी नाव ना.
नाव लेत लेत फिरत असत्या. हो का ना, हो का ना, हो का ना.
और का आता आहे?
स्टीलच्या वाटीत चांदीचा चमचा, मधुकरांचे नाव घेता आशीर्वाद द्या तुमचा.
वा वा.
आता त्यांची राहिले.
काचेच्या वाटी काचेच्या ग्लासमध्ये नारंगी सरबत, किशोर.
गुलाबी सरबत. अरे आंब्याचे दिवस चालू.
का रे?
आंब्याचे दिवस.
सोन्या, ए सोन्या, नारंगी पेस का तू?
काचेच्या ग्लासात गुलाबी सरबत, किशोर निघाला पंढरपूरला तर मला नाही करमत.
हा.
असं लिहा नाव.
आता नवीन चेंज, दुसरं घ्या आता.
तिला सांगा मी असं नाव लिहा असं. तिला नारंगी सरबत म्हणे.
जाऊ द्या, तुम्ही दुसरं चेंज करा.
नाही, मी पण थोडी धरेल मी.
घ्या मग, बोला बोला, तेच बोला.
नाही रे भाऊ.
तुला नाही वाटत, शांत बस.
नारंगी सरबत, किशोर शिवाय मला नाही करमत.
हा. ले, ले आता तू ले.
आणि मग धरेल नाही.
आणि दरेल नाही तर लिहिले.
मानदिरा ना बाचा.
हा, मग लिहिले.
पट्टीचा आंबाडा खांद्यावर पदर, युवराजराव चालले ऑफिसात, माझी तिकडे नजर.
ओ.
बापरे, मामा चालला का रे?
मामा ना ऑफिस वावर माय.
उरका आता काय करायचं?
चला चला.
रे घे सगळंच ना. हा मावशीच.
तोरवर तोर ब- तो भरवर भर तोरणा भर आणि नवऱ्याना फुया हलवाय ना ग.
मामी.
ठीक आहे, वाटी गरम आहे बरं, वाटी गरम आहे बेटा.
नाव घ्या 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 लवकर, कंटिन्युअस. घ्या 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 लवकर.
वाटी वाटी गरम आहे, वाटी गरम आहे.
अंगणात लावल्या जाई जुई.
मी राहते एवढं.
लावल्या जाई जुई, संदीप रावांचं नाव घेते आणि
हो, घ्या मावशी, घ्या मावशी लवकर.
हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, एकनाथ रावांचं नाव घेते हळद खेळायच्या दिवशी.
मम्मी.
सोन्याची कुंडी त्यात लावली तुळशी, राजूरावांचं नाव घेते किरणच्या हळद पिळ्याच्या दिवशी.
हा, घ्या आता, जेवढं बसले तेवढं.
घ्या, बोला लवकर, बोला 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 बोला. नाही नाही नाही, बोला. हा.
यात पडी घ्या म्हणे.
माझ्या पिंड्यावर बेल ठेवते वाकून, मातारावांचं नाव घेते तुमच्या मान राखून.
आकाशात, ऐक, मी काय म्हणतोय,
हायला.
अं, आकाशात उडतो पक्ष्यांचा थवा.
थवे थवे.
बहिणी.
आकाशात उडतो पक्ष्यांचा थवा, अं, प्राजक्ताचं नाव घ्यायला उखाणा कशाला हवा?
मग काय हवा, काय हवा?
चला.
माऊ, don't help.
Help help needed भाऊजी.
नाही ना.
दारी होती तुळस, तिला घालत होते पाणी. आज आधी आधी होते आईबाबांची राणी, आज झाली किरणरावांची राणी.
हो, वा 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 वा. अजून कोण बाकी? हा.
ते काय ते मेथी भाजी ना कसं?
भाजी भाजी मेथी.
हा, भाजी भाजी मेथीची.
हा.
काय दीपाली माझी प्रीतीची.
तो म्हणे सोन आणि सायकल.
मी-